ओम नम शिवाय.
ए भक्ता,
कोण आरडला?
इकडे तिकडे पाहू नको.
हा?
तू ज्याची भक्ती करतो ना, तुझ्या संग साक्षात श्री शंकर भगवान बोलतो.
कुठून बोलता?
पिंडीतून.
पिंडीतून?
सरमड्याची पिंडी नाही, दगडाची पिंडी, त्यातून बोलतो.
हा? त्यातून बोलता का?
हा.
बाहेर निघा, दम कोण मारतात.
मी सामान्य प्राणी का?
मग देव आहे.
मी देव आहे. हा.
या बाहेर या, मला पाहू दे देव कस काय. मी आतापर्यंत देव कसा आहे पाहिला नाही.
पाहिलं नाही?
नाही ना,
तू देव बघितलंच नाही का?
अजिबात नाही.
येऊ का बाहेर मग?
या या या.
डोळे झाकून घे.
इतका इद्रूप आहे का तू?
डोळे आंधळा होशील तू.
इतका तुझा प्रकाश पडतो.
हा, येऊ का बाहेर?
या बाहेर या या.
धड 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 धडा.
श देवान जस का दुकानचा शटरवर गेलाय.
पिंड फोडली.
कोण आहे तू?
श्री शंकर भगवान. हा.
हम्म काहीतरी दाटून सांगतो.
दाटून तुला गोट सांगतो का?
शंकर आहे.
खरोखर शंकर भगवान आहे.
त्याला आज तर चड्डी नेसून आला.
मग शंकर का बिगर चड्डीचा पळतो का?
तसं नाही, शंकरदेव मी टीव्हीत पाहिला, कॅलेंडर मध्ये पाहिला, फोटोत पाहिला. शंकरदेवाला असं कातड जोडिले
हा.
आणि तू चड्ड्या नेसून चालला आणि म्हणतो शंकर आहे.
मग तू चड्डीवर म्हणून तू ओळखलं नाही का?
मग काय?
तुला काय माहिती का? मला मला देखील अलंकार होता भाऊ, वाघाचं कातड होतं.
बर. हा.
पण येत्यात एक गोष्ट घडली.
काय ते?
गोष्ट घडली एक.
काय गोष्ट घडली?
गोष्ट घडली एक.
काय?
आपले गोंदकर पाटील यांच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
हा. बर.
ते माझ्या मंदिरामध्ये आले.
हा.
माझ्या पिंडीवरती पत्रिका ठेवली.
बर.
सांगितलं, देवा आमच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, तुम्ही या.
हा. हा.
आता भक्तांनी आमंत्रण दिलं, जावं लागेल का नाही?
मग
आमंत्रण दिलं, राहता येतं का?
मग
हा. मग मी मंदिरातून निघालो.
हा.
वाघाचं कातड गुंडाळलं, गळ्यामध्ये माळा, बुचुडा केसाचा, हातामध्ये त्रिशूळ, भस्म लावला आणि निघालो.
बर. वा. हा. वा. हा. कुठं?
दवाखान्यापासून.
भस्म लावून सगळ्या अंगाला.
हा, भक्ताच्या भेटीला.
हा.
हा, भस्म लावला आणि निघालो.
अंगाला सगळ्या भस्म लाव. बर. बर.
रोडने चाललो.
हा.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय करीत.
हा.
दोन चार कुत्रे माझ्या मागे लागले.
दोनशे रूम जवळ.
हा ना,
हा.
कुत्रे माझ्या माग, मी पुढं.
आता तो असा अवसन कातडन कुतडन आणि मग त्या
आता ती हा, मी पुढं, कुत्रे माझ्या माग. मी लागलो पळायला, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय करीत.
तू काय कुत्र्याला आवरतो?
मी कुत्रे, आमची घरी रेष लागली होती का?
बर, मग पुढं काय आलं?
मी पळतो पुढं, कुत्रे माझ्या माग.
बर.
एक कुत्र तुझ्यासारखं मारली उडून, नेलं कातड ओढून.
एवढं वळकुंड.
हा,
अरे असं असं ते.
नेलं कातड ओढून.
बर.
आता कातड
झाला वाण्याचा गुरु. मग हा.
तसं नाही. मग पुढं आलो, बाहेर कपडे वाळत होते.
बर.
आता म्हणलं भक्ताच्या भेटीला जावं लागल.
हा.
मग कपडे घातले, इथं आलो.
शंकराचे ना लय वाईट वाटतो राव.
आता काय?
या कशी शंकराची खून नाही तुला?
आता काय?
तुला कोण म्हणून शंकर? जटा काय केलं?
ठीक आहे, कपडे नेसून आला पण जटा तो ओरिजिनल होत्या ना तुला. काही जनावर बिनवर झालते का?
कपे तसं काय झालं?
तुम्ही तुम्ही ना जनावर झाल्यावर एक औषध फवारायचं मिरा एकाहत्तर,
काय माझी भूत टवकीच राहिली पाहिजे.
आणि गोल जर फवारला ना फक्त डवळी टवकीच चालन रस्त्यानं.
लाल जोरात. दादा तुला काय माहिती का, तिथं मी गोष्ट घडली आहे.
हा अरे लयच का नाही येतोय.
काय सांगायचं तुला आता, मा मामा लय पस्तावा आहे.
हा
हा, मी कैलासामध्ये ध्यानस्थ बसला असताना, कैलासामध्ये ध्यानस्थ बसला असताना या मृत्यूलोकामधून एक भिकारी डायरेक्ट स्वर्गामध्ये आली, मेलवणे आली.
बर बर असं असं मी देव राहिली असं मग
जसे देहूचे तुकाराम महाराज जिवंत वैकुंठाला गेले, तशी भिकारी देखील स्वर्गामध्ये जिवंत आली.
बरोबर आहे. सगळ्या जनतेला माहिती आहे देहूचे तुकाराम तुकाराम महाराज जिवंत वैकुंठाला गेले म्हणून त्यांचा जय जयकार चालू आहे.
हा हा हा,
पण अनेक भक्त गेले असतील, लोकांना काय माहिती?
हा, काय माहिती, ती स्वर्गामध्ये आली.
तुलाच माहिती कोण कोण तिकीट पाडू हम्म हा काय
मी ध्यानस्थ बसलो असताना तिथून आरडायला लागली, केसर फुगे.
आता तिला काय अक्कल आहे का? एवढी गर्दी गॅस जवळ एकटाच बांब्यावाली बसेल तिथं, तिथं उरूस भरतोय का बाजार भरतो, तिथून आरडायला लागली.
तिथे येऊन आरडायला लागली. हा, तिथून आरडायला लागली.
बर मग असतील म्हणते बाबा असतील.
मला दोन मुलं असते आहे, गणपती कार्तिक. पोरं माझ्याजवळ खेळत होते.
हा हा काय काय
पोरांनी आवाज ऐकला आणि पळत माझ्याकडे आले. मला काय म्हणले, पप्पा.
शंकराला
हम्म
पप्पा. हा शंकर देव दिसत नाही मला, हा शंकर टी हाऊस मधला दिसतो. असाच आहे तिथं शिर्डीमध्ये ना आपली चड्डी आहे, काळा दहीचे दही ते आणि असा कडे पैसे उभा असतो तो नाही.
हा हा, तो नाही नाही पोरांनी आवाज ऐकला, गणपती ऐका ना, गणपती सोंड आपटायला लागला.
हा हा बाबू
हा, ते म्हणे आम्हाला फुगे घेऊन द्या.
हा हा मग हा
त्या बाईला म्हणलं, बाई पोरले अत्रावे, हे पैसे घेऊन फुगे दे. ती म्हणले, I don't know पैसे.
शिवाय लईच बाई थैट दिसती इंग्लिश मध्ये बोलली.
हा, इंग्लिश मध्ये बोललो. ती म्हणे पैसे फुगे देत नाही, मी फक्त केसा फुगे देते.
हा बर तिला काय हक्क नाही का?
आज तिला काय डोक्याचा भाग आहे का? कैलास कैलासामध्ये म्हणलं, कैलासामध्ये कुठे पाहिजे मी?
पैसे घ्यायचे फुगे देऊन टाकायचे. आता तो कुठं गुते पाहिजे नाही कुठं उकडे आहे तिथं.
डोकं चालवलं,
तू डोकं चालवलं भरपूर आहे बाबा.
डोकं चालवलं, जटा कापल्या, त्या भिकारने दिल्या आणि दोघांना दोन फुगे घेऊन दिले.
हा बरंच डोकं चालितो तू.
हा,
तो डोकाच्या खाली सापडला पाहिजे मला, त्याचा कासोड्या करून खायला बसतो.
आता नाही सापडायचं.
देवा तुम्ही चम्मन का करून येणार मला ते शिकाय घेऊन दे.
हा हा हा,
ऐकले का देवा? बारा वर्ष केली तुमची सेवा, मला काहीतरी कन्या किंवा पुत्र दिला पाहिजे.
बर, अजून एकदा माग,
कन्या किंवा पुत्र पाहिजे, कन्या किंवा पुत्र पाहिजे.
अजून एकदा माग. ऐकलं बघता, प्रथम तुझ्या मुखात काय आलेले?
हा कन्या
कन्या दिदली तुझा नारायण
अरे तिथली तुझ्या कन्या तिथली तुझ्या राया, तिथली तुझ्या कन्या तिथली.
हो जादू.
हो, ऐकलं बघता, तुला मुलगी देत आहे.
मुलगी देऊन काय उपयोग द्यावा?
का बरं?
मला मुलगा द्यायचा तर म्हणतो मुलगी देतो.
जमणार नाही. तुला तीनदा विचारलं, तुझ्या मुखामध्ये कन्या आलेली आहे तेव्हा तुला मी मुलगी देत आहे.
अहो मुलगा द्या ना, मुलगा द्या ना, दोनशे रुपये द्या पण मुलगा द्या.
मुलगा नाही. किराणा दुकान आहे कधी? हा, दोनशे रुपये घ्या ना, मला तांदूळ द्या.
देवा मुलगा तुम्ही ना येडा वाकडा का द्याय ना, असा का द्याय ना?
हा. हा. कसा त्याला घेऊन काय करशील?
आम्ही इथं दोनशे रुपये पुढं त्याला नेऊन बसतो आणि लोकांना सांगू हा जिवंत कॉईन बॉक्स आहे.
हा. असं का?
पण मुलगी नका देऊ राव, मुलीचं काम लय कठीण आहे.
का बरं? कसं काय?
मुलाला चड्डी नसली तरी चालेल, फाटकी चड्डी फाटका शर्ट, एका हातात दप्तर आणि एका हातात चड्डी, चालला बाळ्या शाळेत, काय घेणार का?
हा. चालला. काही घेणं नाही.
पण मुलीला अज्ञानपणापासून संपूर्ण कपडे लागतात.
पाहिजेच.
का मुलीला फाटके तुटके चालते का?
नाही चालत ना.
हा?
हा हा.
अज्ञानच्या सुज्ञान करायची, तिचं शिक्षण करायचं.
हा. हा.
नाही शिक्षण करावं तर तिला नवरा भेटत नाही, आहे की नाही?
हा, शिकल्याला किंवा नोकरीवाला भेटत नाही. हा.
मग ती मुलगी लग्नाच्या वयात आल्यानंतर बापाची श्रीमंती असली बरी झाली, तो का गरीब दारिद्र्य असला त्याने काय करायचं, लाख दोन लाख रुपये कोण तरी कर्ज काढायचं आणि त्या मुलीचं लग्न लावायचं.
बर. काय? हा. बर.
मुलीचं लग्न लावलं, मुलगी वाटल्या लय मजा येते.
हा. तिथं काही मजा राहते.
तुम्ही कोणाच लग्न नाही जात काय?
येडा आहे तू. एक लग्न सोडित नाही मी.
हा?
एक लग्न सोडित नाही.
हा.
पत्रिका पत्रिका मला आली का लग्नाला हजर.
हा?
हा.
काय करतो?
नवरा शेवंत चालू तिकडे गेला का मिरवायला बाहेर मारुतीच्या मंदिर पाय पडायला, तोवर मंडपात बसतो मी खांबाला फाट लावून.
हा हा बर.
एकदा नवरदेव आला, अंगावर अक्षता पडली,
हा
अंगावर अक्षता पडली का का लगेच इकडे पंक्तीला बसायचं, लगेच पहिल्या पंक्तीला बसायचं, घर गाठायचं लगेच, थांबायचं नाही तिथं.
हा हा हा. मुलीला वाटलं असतं समजा शेवट मजा असती.
काय थांबायचं? हा.
सगळे भाऊबंद मुली मागे रडत चालत्यात.
ते पाहिलं ना मग मी.
काय
हा, कोण तोंड जोडितो, कोण केस तोडितो, कोण आरडा वरडा करतो, कोण लो लोळतो.
भाऊ?
ते आरडा वरडा
हो भाऊ, ते रडणं मौती मागचं झालं. काय भावलाटपणा झाला. मुली माग एवढा आरडा वारडा राहतो.
आयला काल काल आमच्या गल्लीमध्ये ना एक म्हातारी वाटी लावत होते, तिथं असं चाललं होतं रा राडारडी.
म्हातारी वाटलं होतं तिथं राडा चालू होता तो. ही नवरी वाटलं की असा आरडा वारडा नाही चालत.
तिला पण असा मळवट भरला होता, सजवली होती.
भाऊ तुला मौती तर लग्नात काही फरक कळतो की नाही?
मेकअप केला होता म्हातारीचा मेकअप
एवढा आरडा वारडा चालत नाही.
नाही का?
मुली माग राहत्या, मुलीच्या चुलत्या.
हा.
असा तोंडाला पदर लावला का फक्त सायलन्सर ना आवडी चालायची.
हा. कशी?
वरडातल्या बाया म्हणते काय मुलीच्या चुलतीचा जीव आता, अहो, काय रडत चालली होती.
हा. हा.
पण त्यांना माहिती का ही रडत चालली का नुसती नाकाडा आवडीत चालली.
बोगस.
भावबंदाचं रडणं सगळं बोगस.
हा.
बापाचं रडणं वेगळंच. तुम्ही लग्नात चांगलं निरखुंपा, प्रत्येक क्वालिटी मध्ये रडत राहतो माणूस.
कसं काय?
भावबंदाचं रडणं वेगळं, बापाचं रडणं वेगळं.
हा. कसं?
बाप घरात असतो, नका जा मुलीला वाटलं व्हायचं ना, टपकन घराच्या बाहेर त्यांना असं मांडपात कावरा वावर होत.
हा. बाहेर या.
कारण किती आपण मुलीचं लग्न होऊन पळत राहत. या आमका आणा, फलना आणा, पैसा आणा, आमका परा किराणा आणा, मंडपवाला सांगा, खुर्च्यावाला सांगा, है की नाही?
हा. हा.
आणि एकदा लग्न लागलं का त्याचं झापड उघडत. तो म्हणतो किती लग्नात खर्च केला, किती मोठा मंडप दिला,
बरोबर आहे.
किती खुर्च्या आणल्यात लोकांना बसायला,
एका लावून ठेवलं ना भाऊ.
हे गुलाबजामुनचं जेवण,
हा, रटून आणलं लोकांनी,
किती पत्र्याचं गंज पाडला, दोन लाख रुपये खर्च केला, पन्नास हजार रुपये मुलाला दिले.
भरपूर पडला. हा. हा.
उद्या नांदोली बरी झाली. पैसा परी पैसा गेला, पोरगी घरी, भावबंदाला असू, आहे की नाही?
हा. हा.
कारण लाखाला हुंडे दिले, तोळ्याला सोनं दिलं, पण पोटगीचे दावे चालू आहे की नाही?
दिले ना, तरी पुरी घरी. हा, चालू आहे ना.
मग तो बापाला रडू येत त्या पैशाचं.
हा.
तो म्हणतो जावई बापू,
हा, आता चांगला होता ना तू, आता एवढा चांगला होता, काय बिघडलं? ओ मामा, रडू नका तुम्ही.
जावई बापू, अ जावई बापू, एकूण एक पोरगी बर का, म्हणून तर केली.
हा, म्हणून तर केली.
लई लोक दोन्ही राहत्या.
काय?
पोरगी अशी करायची, तिला भाऊ नको, बहीण नको, इष्ट डामाप म्हातारा म्हातारी. एकदा ते उलटले का सगळे इष्ट द्यायला.
हा.
सासरा म्हणतो जावई बापू, अ जावई बापू,
हा. हा मामा, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुरुषी काळजी करू नका तुमच्या तुमची पोरगी आता खाता घेऊन घेऊन चाललो मी.
ती काय गावडी घेऊन चालला.
आपल्या तर खायला कमी नाही.
सासरा म्हणून जावई बापू, अ जावई बापू, दोन एकर वावर गेलं बरं का आमचं.
हा. लग्नासाठी अजून किती शिल्लक आहे?
हा, आम्हाला शिर्डी लिहून बसतात तुम्ही.
मला काय करायचं तुमच्या पुरीसाठी म्हणलं मी.
सासरा म्हणतो जावई बापू, सावध व्हा.
हा.
जीव लावा पोरीला माझ्या, जीव लावा पोरीला माझ्या, जीव लावा पोरीला माझ्या, जावई बुवा, जावई बुवा. बापच रडणं फक्त दोन लाखासाठी.
हा,
एवढ्या लग्नात खरं रडणं फक्त आईचं.
आई तर राहणारच.
बाकीचे किती बोंबले सगळे बोगसच चालू राहत.
हा
ही माव मावशी कोणी काय काय की नाम की
हा, दाखवायचं फक्त लोकांना.
एवढ्या लग्नात खरं रडणं फक्त आईचं, कारण नऊ महिने कुशल वजवा घेती, तर हाताचा पाळणा करती, अज्ञानच्या सुज्ञान करती, दुसऱ्या घरी मुलगी निघून चालली म्हणून आईला वाईट वाटतं.
आईचं राहणार. हा हा आईचं त्याच्यापेक्षा नाही करत.
खरं रडणं आईचं, मुलीचं रडणं ते बी बोगस.
अय तुला डोक्याचा भाग आहे काय?
काय
अरे स्वतःच्या आई बापाला सोडून पुरी झाली बोगस कुठं रडन का? त्या बाई तोंडाला पदर लावला लगेच.
तुम्ही भाऊ शेवटपर्यंत लग्न थांबतच नाही.
इथून पुढं थांबणार मी.
तुम्ही ना गेटमध्ये गाद्याचा गंज टाकला का त्या गंजत झोपून राहायचं.
हा माझी कुत्राडे जेवला दे
आणि एकदा मुलीचं मुलगी वाटलं काय मुलगी वाटलं असं हळूच मुलकं काय तर पाहायचं ते.
मुंडक असं का?
हा मुलीला वाटलं असं तुम्ही पाहत नाही ना, मुलीला वाटलं असं ना काय करायचं, डुईचा पदर असा पुढे घ्यायचा,
हम्म घेतला.
तोंड कोणाला दिसून द्यायचं नाही, मंडप मंडपाच्या गेट पर्यंत जायचं आणि पदराच्या आडून बाप पुढे तो पाहायचा, पळत यायचा आणि बापाच्या गळ्यात पडायचं, बाबा मी चाललो रे बाबा, मी चाललो रे बाबा बाबा बाबा
तू नवऱ्याच्या घरी चालली का बापाला वाटलं लावती बाई मसाई बोलून मुंडक मोडायची पाहिजे माझी.
बाबा बाबा.
हात पुढे गेला का? दहा रुपये दे.
दहा दिलं का मुलीला काय करायचं, याच्या त्याच्या गळ्यात पण रडायचं आणि तो पैसा आसरीत राहायचा.
हम्म तेवढंच आहे. काय? हा शेवटचा आयटम.
रस्त्याच्या कडेला कसा जेसीबी चालू राहतो, किती लांब धुरपुडा असला का असं पंजानं उडून घेतो ते.
हा हा
एकदा तो पैसा गोळा केला,
हा
एकदा पैसा गोळा केला का मंडपाच्या बाहेर सुमन टाटा उभीच असती,
बर. सुमन टाटा तिला टाटा सुमो म्हणतात.
डवळी गाडी असती हो चार चाकाची.
ती टाटा सुमो,
अरे मी तिला नाही देत सुमन टाटाच म्हणतो.
टाटा सुमो.
ती गाडी असती, नवरदेव नवरी निघतात त्या गाडीत जाऊन बसतात.
हा हा
एकदा गाडीत जाऊन नवरी बसली, दरवाजा वळून घेतला का मुलीचं रडणं तिथंच थांबलं.
बर. हा म्हणजे मुलगी फक्त गाडीमध्ये बसून रडते का?
असं घडलं कधी?
कसं?
मुलगी नांदायला गेली तिथं आठ दिवस रडत बसली. म्हणले की तिच्या नवऱ्याला जाय माझ्या आई बापाची नेऊन घाल.
नाही असं नाही घडलं.
घडलं का असं?
नाही ना.
मुलगी फक्त रडती गाडीपर्यंत, एकदा गाडी रोडला लागली लय मजा.
हा हा
बसायला समोर राहती, पोटातलं पीठ हालत नाही, त्या ड्रायव्हरला पुढची वर्दी राहती, भना दोघाला घेऊन पळत आहे ते.
हा हा बर.
नवरदेव नवरी बसेल राहत्यात, मध्ये एक बारीक कलवरी बसेल राहते, तिला काही कळत नाही.
तिला काय कळत? हा काय
रोडला गाडी लावले लय मजा. नवरदेव मारतो नवरीला गाडी, नवरी मारतो नवरदेवाला गाडी, चालली गाडी सांगा.
मागचं दुःख?
बाप किती खड्ड्यात गेला काही घेणं देणं नाही तिला.
हा
दोन लाखाला गेला का एखाद वावर इकलं काही घेणं नाही, फक्त लटक मायाचं राहत तिथून गाडीपर्यंत.
हा वावर इकडं. हा हा हा
वर्ष दोन वर्ष झाले का बाई आलीच पुन्हा.
बाबा मी आले,
दमनी आहे बाई, खड्ड्याचा रस्ता आहे.
बाबा मी आले ना.
ओ बरं झालं बाई, दुसरा तेरा महिना घेऊन आली.
ते माय सासरचे लोक म्हणे पहिलं बाळात पण माहेरी झालं पहिलं म्हणे.
आणि त्यांनी तिकडे गेलं जमणार नाही का?
तिकडे जर बाळातीन जर झाली ना सगळा व्हायरस सुटायला बसला, एक माणूस टिकणार नाही सासूरवाडीचा.
असं का? हा,
नाविलाजे बापाचं नाविलाजे नाही, तिचं बाळातपण करावा तर सासरची लोक नांदवायची नाही, भावबंद असल्याशिवाय राहणार नाही.
बापाचा नाव असतो. हा, नांदवायचे नाही. हा
त्या बापानं पुन्हा कर्ज काढायचं आणि त्या मुलीला दवाखान्यात ऍडमिट करायचं.
बर,
अलीकडे डॉक्टरचे डोके सडले हो,
डॉक्टरचं घर नाही जवळ आहे का?
अलीकडे डॉक्टरचे डोके.
भाऊ ये डॉक्टरचं जाऊन देणार नाही आपल्याला.
हा मुलीला बाळातपण नेलं का ती नेशी दर्शन वाटच नाही,
हा, म्हणजे सत्तर ऐंशी हजार रुपयाला बाप खड्ड्यात गेला पाहिजे.
गेलाच खड्ड्यात.
हा
शक्यतो मुलीचा बाप काही खड्ड्यातून वर चढत असतो ना, खटूची ना खटूची बोकेत आणि तिच्यात काही फरक नाही. तो म्हणतो कब आएंगे अच्छे दिन.
आले ना, आता आले नाही का?
तेव्हा देवा विनंती करतो, मला मुलगा नको, मला मुलगी नको, मुलगा द्या.
हा, जमणार नाही.
द्या राव, असं कडे
मी तुला
असं कडे
याला घेऊन झाला मग जमणार नाही.
हा
तुला तीनदा विचारलं, तुझ्या मुखामध्ये कन्या आलेली आहे, मी तुला मुलगी देत आहे. आत्ता नाही,
मुलगी देत आहे, जाऊ द्या.
मुलगी देतो.
वांस पंत पिटेल ना कुणी निपुत्रे म्हणून मला मग वटी करू कोटा.
भेटून जाईल ना? अजिबात नाही. वटीन वाटा म्हणजे हे काय?
हे शंकर जनरल नॉलेज नाही राव तुला, एवढा खेळतो पण तुला हे ज्ञान नाही तुला, आपलं ज्ञान कसं नाही तुला, कुठं बसायचं काय करायचं कुठं दगड आणायचं हे कळत नाही तुला.
आता हे वटीन वाटाचं काय? तुझ्यासारखे भक्त भेटल्यामुळे मी सारला.
देवा वटी म्हणजे बाय माणसाची भाजी कुडायची, गडी माणसाच बसायचा.
हा, आणि वाटा काही कर
इकडं ऊस सकार इकडं पाहिजे कर, हुर्र नाही ग बबडी ग माझी ग चिमणी ग हाड ग हाड ग तुझ्या गळ्यात गाड ग.
आणि बापाच्याकडे लोड न बांध.
चांद मामा चांद मामा ये बाळाचे बोकंडी बाई
ऐ राहीन का बाळा ते देवापाशी कार अय देवापाशी कारखाना आहे का?
चाकू दांडू चाकू दांडू काय
आता नाही, तू घरी जा, मी कन्या घेणार, पेटीमध्ये घालणार आणि तुझ्या खांडवनामध्ये आणून सोडणार.
मग पोरगी द्या आता नाही देणार
आता नाही.
ना. घरी याची बारा वर्ष भक्ती करीत बसलो, चुकलं तो इकडे येऊन हाडाचे काढ करून घेतले.
मग काय
तिकडं गुजरातला गेलो असतो तर बरोबर असतो मला.
भावनगरला काय
हा तिथे कारखाना चालू होता, पोटून हॉस्पिटल झालं पोरग, पोटून हॉस्पिटल झालं पोरग, पोटून हॉस्पिटल झालं. बाया भाना भन भाना भन भाना भन गुजरातमध्ये पळत होत्या.
ती पार्वता पार्वताबाई गेली.
असं बरं मग येतो देवा, राहू दे ओळख पाळख.
हा या.
आले कधी आपल्या घरी या.
मी का तुझा सोयरा बिरा आहे का? हा काय देवरिक्षामध्ये बसत नाही, अजिबात नाही.
अहो चालले रिश्त्यात बसून, मग इष्टी जिबड
कोणाच्या गाडीमध्ये कोणाच्या साधनामध्ये देव बसत नाही.
मग टर्राक टर्राक काय
माझ्याकडे स्वतः साधन आहे, माझ्याकडे स्वतः साधन आहे.
काय कधीच नाही.
मी कोणत्या साधनामध्ये बसत नाही, कधीच नाही बसत. स्वतः साधन आहे.
कोणचं कोणती
नंदी कोणती नंदी काय?
आता आता मी गंगी ऐकली, पार्वती ऐकली, ही नंदी का बसून तू ऐकलं?
नंदी ऐ!
तुला हेच खेळ्या दिसतो रे.
अरे भाऊ, नंदी बाई नाही.
उंची किती आहे तुझी? इतकी आहे किती? ते बी कॅल्क्युलेटर सांग मला.
बघता नंदी नाही.
हा. उंची किती असेल तो पण तुला जोडीन बरं कमी. बरं मग येतो देव.
नंदी बैल शिंगाचा. हम्म, या या या.
बरं येतो देव. राहू द्या ओळख पळख.
ओळख राहू दे म्हणजे.
म्हणलं या तू म्हणलं.
हा, या या.
तुम काय देवाचं आहे हो तुम्ही? अरे आमच्या घरी कुणी पाहुणे बिवणे आले का चहा घेता का, अमकं घेता का, दूध घेता का?
हा, आता घरी कोण नाही ना.
कोण नाही. तुमची बाधती कुठे?
पार्वती म्हणून.
हा, कुठे ती?
पार्वती ना तिकडे गेली साईबाबाच्या मंदिर का हारे खायला.
हा. हरी कायला. बरं मग येतो देवा.
या या या.
आलो आलो. तू तुम्हाला या या या.
या माई जा.
आणि जा म्हणजे.
तुमचा तिकडे जाळ करा.
बरं मग येतो देवा. राहू दे ओळख पाळख.
हा.
शंकरराव.
शंकरराव मी तो सासरा मित्र आहे का?
येतो म्हणलं.
या या या.
ओ शंकरराव.
जा.